नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो मजेतच पाहिजेत. मित्रांनो बरेच असे कमेंट्स येतात की आम्हाला शेडबद्दल माहिती द्या, किंवा मग पर्सनल असे कॉल येतात की शेडबद्दल एखादा चांगला असा व्हिडिओ बनवा जेणेकरून आम्हाला त्या बाबतीत सर्व गोष्टी माहिती पडतील आणि प्रॉपर अशा गोष्टी आम्हाला करता येतील. तर मित्रांनो आज पूर्ण आपण शेडबद्दल माहिती घेणार आहेत, पण जोपर्यंत तुमचा प्रॉपर असा शेड होत नाही आहे तोपर्यंत एक सांगायचं झालं तर तुम्हाला वाटतं की एक महिन्यात दीड महिन्यात तुमच्याकडे पिल्ले येणार आहेत, तर त्याआधी तुमचं पूर्ण शेड रेडी झाला पाहिजे. या हिशोबाने तुम्ही प्लॅनिंग करा. किंवा जर शेड बांधायला तुम्ही सुरुवात केले तर तोपर्यंत तुम्हाला जिकडे कुठे पिल्लं मिळतील किंवा मोठ्या कोंबड्या मिळतील त्यांची ऑर्डर देऊन ठेवा. आता आता बरंच काय आता काय होतंय की बरेच लोक शेड तयार आहे आणि भरपूर अशी गावठी पिल्लांना वेटिंग आहे, कोंबड्यांना वेटिंग आहे. त्याच्यामुळं काय आहे की मित्रांनो तुम्हाला खूप असा त्रास होत आहे किंवा मग तुम्ही एखाद्या ठिकाणी रेंटने जागा घेताय आणि त्या ठिकाणी तुम्ही शेड बांधताय आणि सगळ्या गोष्टी करताय आणि तुमचं रेंट चालू आहे आणि तुम्हाला पक्षी मिळत नाही आहे. त्याच्यामुळं मित्रांनो काय करा की जेव्हा तुम्ही शेड बांधायला सुरुवात करता त्याच वेळेस तुम्ही बुकिंग करा. म्हणजे काय होणार आहे की तुम्हाला प्रॉपर असा पक्षी तुमचा शेड होईपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. तर या हिशोबाने जर नियोजन केलं तर तुमचा नक्कीच फायदा होणार, म्हणजे जो तुमचा रेंट तुम्हाला भरावा लागणार आहे तो कुठे भरायला लागणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो आज प्रॉपर अशा शेडबद्दल आपण माहिती घेणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला जो शेड तयार करायचा आहे त्या शेडची दिशा पहिल्यांदा आपल्याला पाहिजे ती पूर्व आणि पश्चिम, आणि आपल्याला जी साईडची जी म्हणजे उत्तर आणि दक्षिणला आपल्याला जाळी मारायची, तर तुम्ही जाळी एक इंच मारा आणि ती जाळी मारल्यानंतर त्याला मुरगा जाळी ह्या पद्धतीने लावा. ठीक आहे, जर तुम्हाला बंदिस्त कुक्कुटपालन करायचं असेल म्हणजे दिवसभर रात्रभर कोंबड्या इकडेच ठेवायच्या असतील तर तुम्ही जी भिंत आहे ती कमीत कमी जमिनी लेवलपासून अर्धा फूटच घ्या, एक फूट घ्या, जेणेकरून त्यांना व्हेंटिलेशन प्रॉपर असं येणार आहे. पण जर तुम्ही प्रॉपर जर तुम्ही रात्री फक्त कोंबड्या बसण्यासाठी येत असतील आणि बाकीच्या मुक्त संचारामध्ये फिरत असतील तर त्यावेळेस तुम्ही काय करा की तुम्ही दोन फुटापर्यंत भिंत उचलली तरी चालतं. म्हणजे काय आहे, एक तर पावसाचं पाणी आपल्या आतमध्ये शिरत नाही आहे, दुसरी गोष्ट आपल्याला ताडपत्री लावली तरी ती व्यवस्थित अशी कव्हर करता येते. तर त्यामुळे ह्या आपल्याला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, बरोबर आहे. त्याचबरोबर जो तुमचा पोल असेल, समजा हा पोल आहे बाहेरचा, तर त्या पोलापासून कमीत कमी तीन फूट तुमचा पत्रा बाहेर आला पाहिजे. म्हणजे काय आहे की पावसाचं जे पाणी आहे ते आपल्या शेडमध्ये येणार नाही. तर ह्या हिशोबाने आपल्याला नियोजन मित्रांनो करायचं आहे. आता आतली रचना कशी असली पाहिजे ते तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आहे तुमच्या कुक्कुटपालनामध्ये. तर चला आता आत बघूया. तर ह्या पद्धतीने तुम्ही गेट ठेवा. गेट थोडं जास्त रुंद ठेवलं तरीही चालेल, काही इश्यू नाही आहे. ठीक आहे, गेट झालं, आतमध्ये या.
तुम्हाला तुमच्या कोंबड्या रात्री बसण्यासाठी म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही जुगाड करा. आपण काय केलंय की आपण याच्यामध्ये स्क्वेअर पाईप टाकलेत पावणा इंचाचे. आता बरेच लोक प्रश्न विचारतात की बरेच लोक प्रश्न विचारतात की आम्हाला हजार कोंबड्या पाळायच्या तर आम्हाला किती मोठ्या प्रमाणामध्ये शेड करायला लागणार आहे. मित्रांनो, हजार कोंबड्या पाळायच्या असतील तर एक हजार स्क्वेअर फीट तुम्हाला रेडी करायला लागणार आहे. ठीक आहे. आता काय आहे की इथे एकावर एक एकावर एक एकावर एक आपण पोल म्हणजे पाईप टाकलेत, त्याच्यामुळे काय होते की आपला एक स्क्वेअर फीटमध्ये जास्त पक्षी बसतो. पण आपल्याला याच्यामध्येच ब्रुडिंग सुद्धा करायची, कोंबड्या सुद्धा अंडा बसवायचे आहेत आणि ज्या खूड कोंबड्या आहेत त्यांचंही सेक्शन आपल्याला वेगळं करायचं आहे. तर ह्यासाठी कसं आहे की आपल्याला शेड थोडा मोठा असला, जर तुमच्याकडे हजार कोंबड्याचे प्लॅनिंग असेल तर तुम्ही कमीत कमी बाराशे स्क्वेअर फीटचा तरी शेड तयार करा. म्हणजे त्याच्यामध्ये ब्रुडिंग करू शकता, कोंबड्या अंडे उबवणी बसू शकता आणि खूडचं सेक्शन वेगवेगळं करू शकता. ते ह्या पद्धतीने. आता सांगाल तर इकडे समजा हा सेंटरचा पोल आहे तर सेंटरच्या पोलची उंची तुम्ही बारा फूट घ्या, तर साईडच्या पोलची उंची तुम्ही दहा फूट घ्या. जर हा दहा फूट घेत असाल तर साईडची उंची तुम्ही आठ फूट घ्या. पण शक्य होत असेल तुम्हाला तर तुम्ही उंचच घ्या, बारा फूट घ्या आणि दहा फूट घ्या, जेणेकरून कसं आहे की आपली कोंबडी शेडवर चढून कुठे बाहेर जाणार नाही या हिशोबाने. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे बरेच लोक सांगतायत की आम्हाला फार्म हा एकदम साध्या पद्धतीने बनवायचा आहे. मित्रांनो, कुक्कुटपालन करायचं आहे तर शेड चांगले बनवा, जुगाडू पद्धतीने शेड बनवू नका, कारण खूप असा त्रास होऊ शकतो तुम्हाला, भरपूर असं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर सांगाल तर तुम्ही कोबा हा कोबा प्रॉपर ठेवा, म्हणजे कसं आहे की तुम्हाला शेड वेळच्या वेळी धुता येतो, क्लिनिंग व्यवस्थित करता येते, तुम्हाला बर्निंग व्यवस्थित करता येते, सर्व गोष्टी प्रॉपर अशा सॅनिटाईज करता येतात, जेणेकरून तुमच्या इथे बॅक्टेरिया लोड जो खूप असा कमी होऊन जातो. दुसरी गोष्ट सांगाल तर मित्रांनो, जर तुम्ही लादी मारत असाल तुम्ही लादी मारू नका, तुम्ही फक्त सिमेंटचा कोबाच करा, त्याचा खूप असा फायदा आहे. म्हणजे लादीवर पाणी सुकत नाही आणि लिटर आपलं ओलं राहतं आणि त्याच्यामुळे भरपूर असा प्रॉब्लेम होऊ शकतो. तिन्ही चारी साईडला सांगाल तर मोकळं ठेवू नका. इकडे आता बघत असाल तर इकडे आपल्याला भिंत आपण हे केले, पूर्व आणि पश्चिमेला तुम्हाला भिंत तयार करून घ्यायची आहे आणि उत्तर आणि दक्षिणाला तुम्हाला जाळी मारून घ्यायची, जेणेकरून हवेचं व्हेंटिलेशन प्रॉपर असं होणार आहे ह्या हिशोबाने. ठीक आहे. तर आपण तिकडे जे आहे ते आपलं खूड कोंबड्यांचं सेक्शन म्हणजे अंड्यावर बसवण्यासाठी आपण तिकडे सेक्शन केलेलं आहे. आणि इकडे बघत असाल तर आपण इकडे ताडपत्री लावले, इकडे लावायला लागते तुम्हाला, तिकडे सुद्धा लावायला लागते. तर बऱ्याच लोकांना ताडपत्री कशी बांधावी काय खूप असा प्रॉब्लेम असतो. तर आता आपण काय केलंय की आपण इथल्या इथेच शेडच्या मधूनच आपण खालीवर करण्यासाठी जुगाड केलेला आहे. तर या पद्धतीने नॉट बांधली की ताडपत्री आपली खाली येते. पुन्हा ह्या पद्धतीने खेचलं की ती वर जाते आणि वर गेल्यावर एक साध्या पद्धतीने आपण एक अशी नॉट बांधली की आपलं काम झालं. तर या पद्धतीने आपण पूर्ण मित्रांनो नियोजन केलं तर खूप चांगला तुम्हाला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. आणि वेळच्या वेळी तुम्ही जर शेड तयार कराल तर वेळच्या वेळी एक आठवड्यातून त्याला चुना मारा, पोटॅशियम परमॅंगनेटची फवारणी करा, कोर्सोलिनची फवारणी करा, बी नाईन झिरो फोरची फवारणी करा, जेणेकरून तुमच्या इथे झू, पिसू किंवा कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया हा इकडे होणार नाही. तर ह्या हिशोबाने जर तुम्ही व्यवस्थित असं शेडची रचना केली तर तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. आता आपण बघूयात ते खूड सेक्शन, जिथे आपल्या कोंबड्या असतात. आता पूर्ण कोंबड्या आपल्या फार्ममध्ये नाही आहेत सध्या, कारण आपण फार्म डेव्हलप करतोय आणि आपल्या इथे पॅरेंट्स तयार करून तो आपण दुसरीकडे शिफ्ट करतोय. तर आता सुद्धा तेच आपण करतोय. ज्यांना ज्यांना पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस शंभर दोनशे किंवा मग अजून त्यापेक्षा जास्त कोंबड्या लागतात तर त्यांना आपण इकडून देण्याचं काम करतो. म्हणजे आपण ज्या बाहेरून कोंबड्या आणल्या, आपण जिकडे जिकडे पक्षी दिलेत तिकडच्या फार्ममधून कोंबड्या आणल्या की आपण त्यांना वॅक्सिन करतो. वॅक्सिन केल्या की आपण इकडे ठेवतो आठवडाभर आणि त्याच्यानंतर मग आपण ज्या ज्या कस्टमरना पाहिजेत तिकडे आपण त्यांना डिलिव्हरी करतो. तर आता शेडमध्ये पार्टिशन कसं असलं पाहिजे तर ह्या बद्दल आपण पूर्ण अशी माहिती घेऊया आणि आपण दुसरा सेक्शन आहे तो तिकडे आपण बघूया. तर मित्रांनो, हा जो आहे हा आपला खूड कोंबड्यांचा सेक्शन आहे. म्हणजे आपण इकडे हे करतो. आता तेलाचे डबे वगैरे आहेत ते आपण पूर्ण सुकायला ठेवलेत, कारण क्लिनिंग खूप महत्वाची आहे. जर तुम्ही कसं गावठीमध्ये काय होतं की आपण क्लिनिंग प्रॉपर करू शकत नाही आणि खूप असा त्रास आपल्या नेहमी आपल्याकडे सी आर डी, कोरायझा किंवा मग बरेच देवी रोग वगैरे ह्यासारखे रोग हे आपल्या इकडे दिसून येतात. आता गरमी खूप आहे तर देवी रोग, सी आर डी रोग हे रोग चालू झालेत. ठीक आहे, तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही नियोजन करता तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने टब ठेवायचे आहेत, खाली तुम्हाला अशा पद्धतीने तेलाचे डबे ठेवायचे आहेत. तर हे आपल्याला सेक्शन वेगळंच केलं पाहिजे, जेणेकरून काय आहे की जी कोंबडी खूड झाली तिकडे आपण आणून ठेवली, अंड्यावर बसवली की तिला डिस्टर्ब करायला कुठेही त्रास नसतो. आणि या पद्धतीने एक खाद्याचं भांडं, एक पाण्याचं भांडं आपल्या फार्ममध्ये खूड कोंबड्याच्या सेक्शनमध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन केलं तर तुम्हाला खूप चांगला असा फायदा तुमच्या कुक्कुटपालनामध्ये होऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.